तर नमस्कार भावांनो, तर आज व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे बरं का, तर तुम्हाला सगळ्याला एक सूचना द्यायची आहे. तर आता मी माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव बदललं आहे मित्रांनो. तर आता तुम्ही म्हणसाल नाव का बदललं, तर ते नाव बदलण्यापाठीमागचा हेतू असा आहे मित्रांनो, तर ते नाव जरा थोडं असं म्हणजे बघणाऱ्या व्यक्तींना असं जरा चुकीचं वाटत होतं, त्यामुळे जरा थोडं यूट्यूब चॅनलचं मी आपल्या नाव बदललं आहे. तर यूट्यूब चॅनलचं मी माझं नाव टाकलं आहे Prathmesh dada lavate. तर जे आपलं जे पहिलं जे नाव होतं गावठी प्रथा, तर ते नाव कट केलेलं आहे मित्रांनो ते. तर त्याच्याऐवजी Prathmesh dada lavate तर हे असं नाव टाकले बघा आपल्या यूट्यूब चॅनलला. तर इथून पुढं तर आता आपल्या यूट्यूब चॅनल सर्च करायचं म्हणलं Prathmesh dada lavate हे फक्त नुसतं नाव टाकायचं मित्रांनो. तर गावठी प्रथा तसलं वगैरे काय सुद्धा टाकायचं नाही, Prathmesh dada lavate तरी आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे नवीन. तर खूप जणांच्या कमेंट होते त्या असं काय नाव टाकले असं तसं असं तसं मित्रांनो. तर काय होतं माहिती आहे विषय, तर ते बघणाऱ्यांचा दृष्टिकोन बदलतो, मग त्यामुळे ते मी जरा थोडं नाव चेंज केलं मित्रांनो. तर तुम्ही समजून घ्या. आतापर्यंत मी थंबनेल पण त्याच्यावर बनवला होता गावठी प्रथा ब्लॉग म्हणून, तर आता मी थंबनेल त्याच्यावर बदलून आता दुसरा टाकणार आहे मित्रांनो. तर आता मी ते नाव बदलले, तर त्याच्या पण पाठीमागचा अजून खूप मोठा इतिहास आहे. तर विषय काय माहिती आहे, तर आता इथून पुढं पण ते तुम्ही नाव सर्च करताना Prathmesh dada lavate असं तुम्ही नाव सर्च करायचं भावांनो. तर विषय काय होतं माहिती आहे का, तर ते नाव चुकीचं वाटतं ते गावठी प्रथा असं तसं, तर त्यामुळं मी ते नाव चेंज केलेलं आहे असा विषय. तर जर काय चुका झाल्या असतील तर मित्रांनो समजून घ्या आतापर्यंत. तर मी नाव बदलण्याचं कारण एकमेव तेच आहे. आलो थांबा. तर मग ते नाव बदलण्याचं कारण एकमेव तेच आहे. तर Prathmesh dada lavate तर मी असं आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव काढलेलं आहे मित्रांनो. तर आणि ज्यांनी कोणी असं आता गावठी प्रथा गावठी प्रथा जे म्हणते ते ना, तर त्यांनी सगळ्यांनी आता ते नाव म्हणायचं नाही, तर Prathmesh dada lavate फक्त हे नाव म्हणायचं. तर हे नाव म्हटलं का कसं आहे, तर आपल्या चॅनल आता ओपन होतं आहे. तर मी ते नाव पहिलं खोडून टाकलेलं आहे आणि त्याच्या ठिकाणी हे नाव टाकलेलं आहे. तर धन्यवाद, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.